सणसूद चालू झाले की आपल्याकडं गोडाधोडाचं आणि तेलकट जास्त प्रमाणात बनवलं जातं. अशा वेळेस आपल्याला ते खाऊन कंटाळा आलेला असतो आणि काहीतरी साधं जेवण आपल्याला पाहिजे नसतं. तर अगदी घरातल्या साहित्यांमध्येच आज आपण झणझणीत असा मटकीचा रस्सा, आलू मटर मेथी आणि अगदी वेगळ्या पद्धतीने तोंडी लावण्यासाठी मिरचीचा आणि लिंबाचा ठेचा कसा बनवायचा ही रेसिपी आज आपण इथे बघणार आहे. तर चला पटकनी कोणताही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे आलू मटार मेथी बनवून घेणार आहे. त्यासाठी मेथी इथे बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर ना कढईमध्ये 2 चमचे तेल घालून जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. हिरव्या मिरच्या चिरलेल्या यामध्ये परतून घ्यायच्या आहे आणि एक कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये आपल्याला हलकासा हलकासा असा परतून घ्यायचा, जास्तही लालसर करायचा नाही. त्यानंतर ना एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालून आपल्याला थोडासा कांदा आणि टोमॅटो वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये एक बटाटा ज्याची साल काढून मी अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि एक वाटी मटार मी इथे घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला तेलामध्ये हलवून एक छोटी वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित हलवून घेतलं की झाकण ठेवून आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे इथे, कारण मेथी पटकन शिजली जाते. आता तुम्ही इथे कच्चा बटाटा वापरण्यापेक्षा शिजवलेला बटाटासुद्धा, उकडलेला बटाटासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पाणी सुकलं गेलेलं आहे आणि बटाटासुद्धा आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. हळद, हिंग, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लाल तिखट आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो अर्धा चमचा घालून अर्धा चमचा आमचूर पावडर आपल्याला इथे घालायची आहे. आमचूर पावडर अंदाजानुसार घातलेली आहे मी, त्यामुळे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला व्यवस्थित हे सगळं हलवून घ्यायचं आहे. आणि मीठ आपण पहिलंच घातलेलं आहे, तरी तुम्हाला असं शक्य वाटलं की यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे तर तुम्ही इथे मीठ घालू शकता. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटभर आपल्याला वाफेवरती मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण मटर आणि बटाटा आपण पहिलाच शिजवून घेतलेला आहे. बघू शकता छान अशी आपली चटपटीत आलू मटार मेथीची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे मटकीचा रस्सा बनवून घेणार आहे. भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी मटकीचा रस्सा आपण अगदी साध्या पद्धतीने बनवून घेणार आहे.
सगळ्यात पहिले आपण मटकी इथे वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घालून जिरी मोहरीचा तडका दिलेला आहे. कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आणि कढीपत्ता तेलात परतून घ्यायचा आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि हे परतून घ्यायचं. त्यानंतर ना इथे एक वाटीभर मोड आलेली मटकी घातलेली, 1 चमचा मीठ घातलेले आहे. थोडंसं पाणी घालून मटकी आपल्याला वाफवून घ्यायची, कारण त्यामुळे काय होतं, मटकी पटकनी शिजली जाते. मटकी इथे अगदी आपली 5-6 मिनिटांमध्ये वाफवून तयार झालेली आहे. लक्षात ठेवा, मटकी कधीही जास्त शिजवायची नाही, नाही तर तिचा गाळ होतो. त्यानंतर मसाला करून घ्यायचा आहे. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे, त्यामुळे पटकन ते भाजलंही जातं आणि वाटलंसुद्धा जातं. थोडंसं चमच्याभर आपल्याला तेल घालायचं आणि खोबरं लालसर असं भाजून घ्यायचं. त्यानंतर ना टोमॅटो, कांदा, आलं लसूण, हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालून अर्धा चमचा मीठ घालायचा आणि हे सगळं आपल्याला चांगलं इथे परतून घ्यायचं आहे. परतल्याच्या नंतर ना आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचं आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे वाटून घ्यायचं. जर तुम्ही मसाला गरम वाटला भांड्यामध्ये तर भांड्याचं मिक्सरचं जे भांडं असतं त्याच्या आतमधल्या फ्रिक्या असतात ना, त्या लवकर खराब होतात. म्हणून शक्यतो मसाला कोणताही असो पण तो थंड करूनच वाटायचा. इथे आपण मसाला चांगला बारीक असा ग्रेव्हीसारखा वाटून घेतलेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये पळीभर तेल घालून लाल तिखट घालून घेतलेलं आहे. अगोदर तेलामध्ये लाल तिखट घातलं ना की रश्श्याला कलर आणि तरी छान येते. केलेलं वाटण घालायचं आणि जे मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्या आवडीचे मसाले ते सगळे तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आणि थोडंसं मीठ आपल्याला चवीनुसार घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाला व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचा. हलवून घेतला की झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटभर तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगला शिजून घ्यायचा. मसाला जितका चांगला शिजेल तितकी मटकीचा रस्सा भाजी खूप छान होते. त्यानंतर त्यामध्ये शिजवलेली मटकी यामध्ये घालून घ्यायची. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून रस्सा व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचा आणि त्यानंतर एक रश्श्याला खळखळून अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आली की अगदी 5-6 मिनिट रस्सा आपल्याला तसाच उकळता ठेवायचा, म्हणजे मसाला जो असतो तो चांगला शिजला जातो, मटकीसुद्धा व्यवस्थित मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजली जाते. तर इथे झाला आपला मटकीचा रस्सा भाजी बनवून तयार. भाताबरोबर आणि भाकरीबरोबर दोन्हींसाठीही बनवलेली आहे. मिरचीचा ठेचा नेहमीच आपण खात असतो, पण आज मिरचीचा ठेचा आपण थोडा वेगळा बनवून घेणार आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं, जिरी घालायची, हिरव्या मिरच्या, लसूण भरपूर घालायचा आहे आणि एक मोठा लिंबू मी इथे असा छोट्या छोट्या खापा करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा घालायच्या. त्यानंतर ना मिरच्या आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या डाग पडेपर्यंत. मीठ आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा आणि चांगल्या आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, मॅचरच्या सहाय्याने किंवा तांब्याने आपल्याला मिरच्या जरासा फोडून घ्यायच्या आहे. लसूण, मिरच्या आणि लिंबाच्या फोडीसुद्धा त्यामुळे फुटल्या जातात. त्यानंतर ना यामध्ये आपल्या आवडीनुसार भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. व्यवस्थित कूटसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे. आता हिंग घालायचे आहे, हळद घालायची आहे, धने पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, कांदा लसूण मसाला आणि थोडासा लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही पाण्याच्या जागी दहीसुद्धा वापरू शकता, पण मी इथे पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित ठेचा आपल्याला इथे हलवून घेऊन अगदी 2-3 मिनटं आपल्याला वाफेवरती तसा शिजून द्यायचा. तर इथे मस्त हा ठेचा लागतो. अगदी दुसरी कोणतीही भाजी नसली तरी ह्या ठेच्याबरोबर सुद्धा तुम्ही भाकरी खाऊ शकता. त्यानंतर ना तांदूळ घेतलेले, स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि कुकरला भात अगदी 3-4 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचा. भात शिजेपर्यंत आपण इथे ज्वारीची भाकरी करणार आहे. ज्वारीची भाकरी पचायला हलकी असते आणि खायलासुद्धा रुचकर असते, त्यामुळे आज मी चपाती न करता ज्वारीची भाकरी बनवून घेणार आहे. कारण आजचं जेवण आपलं एकदम साधं आणि सोप्या पद्धतीने पचायला हलकं आणि खायला एकदम रुचकर असं आपण जेवण बनवून घेतोय. त्यामुळे मी इथे भाकरी घेतलेली आहे. पण जर तुम्हाला भाकरी नसेल आवडेल तर तुम्ही इथे चपातीसुद्धा घेऊ शकता बनवून. तर भाकरी आपण इथे थापून घेतलेली आहे. पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं पाणी सुकलं की मग भाकरी आपल्याला इथे उलटी करून दोन्ही साईडनी चांगली तव्यावरती किंवा गॅसवरती सुद्धा तुम्ही ही भाकरी भाजू शकता. खालच्या साईडनी भाजली की आपल्याला वरची साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची, अशी कुरकुरीत. अशा पद्धतीने आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने रोजच्या दुपारच्या जेवणाची थाळी इथे बघितलेली आहे. नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा येतो किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येत असतो, तर वेगळं असं काहीतरी आपल्याला जेवणामध्ये असलं की दोन घास नक्कीच जास्त जातात. तर छान असा मटकीचा रस्सा, आलू मटार, मेथी आणि अगदी वेगळ्या पद्धतीने केलेला मिरचीचा ठेचा, गरमागरम भाकरी, तोंडी लावायला काकडी आणि कांदा, अशा पद्धतीने मी आज दुपारच्या जेवणाची थाळी बनवून घेतली होती. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, यातला कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडला नक्की कमेंट करून सांगा.